पण ज्या जगाच्या मालकानं हे ब्रह्मांड निर्माण केलं त्या जगाच्या मालकाला सुद्धा या मृत्यूलोकात अवतार कार्य घेताना आईच्या गर्भातून जन्म घेण्याचा मोह आवरता आला नाही. म्हणून आजही प्रभू रामचंद्रांना कौशल्येचा राम म्हटलं जातं, तर भगवान श्रीकृष्णांना देवकीनंदन यशोदेचा कान्हा म्हटलं जातं. जगाची बाहुली बनलेल्या माझ्या ज्ञानोबरायांना रुक्मणीचा ज्ञाना म्हटलं जातं, तर लोककल्याणकारी स्वराज्य निर्माण करणाऱ्या शिवरायांना जिजाऊ कुमार म्हटलं जातं. मग आपल्या आईनं आपल्यावर असे कोणते उपकार केलेत? आम्ही आमच्या लाभासाठी ज्याकडून न चुकता दर महिन्याचं 5,000 रुपये भाडं घेतलं, फक्त 11च महिने तो आमच्या घरात राहिला, तरी त्यानंतर तो मरेपर्यंत आम्हाला देव माणूस म्हणतो. मग या सृष्टीवर तुम्ही आणि मी येत असताना जिनं कोणतंही भाडं न घेता, कोणतंही डिपॉझिट न घेता, उलट अनंत यातना सहन करून 9 महिने 9 दिवस अनंत यातना सहन केल्या आणि तुम्हाला मला या मृत्यूलोकामध्ये येण्यासाठी या मृत्यूलोकात पहिलं पाऊल ठेवायला आनंदानं तिने तिच्या गर्भाशयात आपल्याला जागा करून दिली. म्हणून तर तुम्ही मी आज हे सबंध जग पाहतोय. मग त्या आईला देव नाही तर काय म्हणाय. शेवटपर्यंत डॉक्टरांना मात्र एकच सांगत राहते, डॉक्टर साहेब माझं काही झालं तरी चालेल, माझा मृत्यू झाला तरी चालेल, पण माझं लेकरू जगलं पाहिजे. या जगात फक्त एक आईच करू शकते. आध्यात्मिक चिंतन स्वरूप पाहत असताना कुटुंबातून वडिलांचं कारण किंवा आईचं हे झालेलं जाणं मात्र कधी शब्दांमध्ये या मृत्यूलोकात व्यक्त होणारच नसतं. कारण पंढरीश परमात्म्याला जगाच्या मालकाला अवतार घेता आला नाही, म्हणून त्यानं स्वतःचा प्रारूप म्हणून ज्यांना धाडलंय ते म्हणजे आपले माता पिता आहेत. अहो म्हणून तर खऱ्या अर्थानं तुमचं माझं सोडून द्या हो, पण ज्या जगाच्या मालकानं हे ब्रह्मांड निर्माण केलं त्या जगाच्या मालकाला सुद्धा या मृत्यूलोकात अवतार कार्य घेताना आईच्या गर्भातून जन्म घेण्याचा मोह आवरता आला नाही. म्हणून आजही प्रभू रामचंद्रांना कौशल्येचा राम म्हटलं जातं, तर भगवान श्रीकृष्णांना देवकीनंदन यशोदेचा कान्हा म्हटलं जातं. जगाची बाहुली बनलेल्या माझ्या ज्ञानोबरायांना रुक्मणीचा ज्ञाना म्हटलं जातं, तर लोककल्याणकारी स्वराज्य निर्माण करणाऱ्या शिवरायांना जिजाऊ कुमार म्हटलं जातं. मग असं मातापिता श्रेष्ठत्व काय आहे? मराठी भाषेत एक सुंदर सुभाषित आहे, जे ना पाहे रवी ते ते पाहे कवी. म्हणजे जे सूर्यही पाहू शकत नाही ते पाहण्याची दिव्य दृष्टी या मृत्यूलोकात ज्या कवीला प्राप्त झाली तो कवीही आजपर्यंत आई आणि वडील या दोन शब्दांवरती लिहिताना या दोन शब्दांच्या पुढे पूर्ण विराम देऊच शकला नाही. यापेक्षा मातापित्याची महती काय वर्णन करावी? म्हणून तर आमच्या संत परंपरेनं आणि भगवान परमात्म्यानंही स्वतः समश्रेष्ठ दर्जा या मृत्यूलोकात आपल्या मातापित्यांना बहाल केला आहे. म्हणून तर द्वारकेचा राणा पुंडलिकांची मातापित्याची भक्ती पाहून खऱ्या अर्थानं आमंत्रणाविना ही पंढरपूर निवासी झाला. फक्त पंढरपूर निवासीच झाला नाही तर युगे 28 विटेवर उभा 28 युगांपासून उभा राहिला.
मग आपणही जर आपल्या मातापित्यांची अशीच सेवा करू शकलो तर पंढरीचा राया आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. बाबांची खऱ्या अर्थानं त्यांच्या दोनही चिरंजीवांनी केलेली सेवा इथं बसलेल्या प्रत्येकानं अनुभवलेली आहे आणि आपल्या मातेला देत असताना सन्मानही इथं प्रत्येकजण खऱ्या अर्थानं अनुभवतो आहे. म्हणून तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपल्या मातापित्यांनी आपल्याला जे दिलं आहे, जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी परमात्माही आपल्यासाठी ते करू शकत नाही. म्हणून तर गणरायांनी ब्रह्मांडाला प्रदक्षिणा पूर्ण करण्याऐवजी आपल्या मातापित्यांभोवती प्रदक्षिणा पूर्ण केली, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. मग महाराज, आपल्या मातापित्यांना जर आपण भगवंतासमश्रेष्ठ दर्जा देत असू तर जाणकार मंडळी प्रश्न निर्माण करतील, याला काही सिद्धांत? कारण अध्यात्मशास्त्र सिद्धांतावर आधारभूत आहे आणि नक्कीच आहे. कारण तुमच्या माझ्या आईनं तुमच्या माझ्यावर जे 5 उपकार केलेत ना, साक्षात भगवान परमात्मा ही या मृत्यूलोकात ते तुमच्या माझ्यावर करू शकत नाही. म्हणून तर संत भगवंत परंपरेनं स्वतः समश्रेष्ठ दर्जा त्या मातापित्यांना बहाल केला आहे. मग आपल्या आईनं आपल्यावर असे कोणते उपकार केलेत? आईनं केलेलं पहिलं दान सांगतो. आता भिवंडीचा हा सगळा परिसर जर आपण पाहिला तर वेगानं विस्तारलेला परिसर आहे आणि नाही म्हटलं तर औद्योगिकरण या भागात फार मोठं आहे. त्यामुळं 30-40% बाहेरची लोकं कामाच्या, व्यापाराच्या, व्यवसायाच्या, नोकरीच्या निमित्तानं तुमच्या या परिसरात, या गावात वास्तव्याला आलेली आहे. अशीच एक बाहेरची व्यक्ती कामाच्या, नोकरीच्या, व्यापाराच्या निमित्तानं या गावामध्ये आली. त्याला चांगलं काम, चांगली नोकरी मिळाली. मात्र 2 दिवस तो तुमच्या गावामध्ये वेड्यासारखा फिरत होता. कारण काय, तर त्याला भाड्यानं राहिला घर मात्र कुठंच मिळत नव्हतं. शेवटी मात्र तो रस्त्याच्या कडेला उभा असताना कोणीतरी त्याला विचारलं, दादा 2 दिवसापासून पाहतोय तुम्ही आमच्या गावात वेड्यासारखे फिरताय, काय कारण आहे? त्यानं सांगितलं, दादा मला इथं चांगली नोकरी मिळाली हो, मला चांगलं काम मिळालंय हो, पण 2 दिवस झाले मी वेड्यासारखा फिरतोय, कारण मला भाड्यानं राहिला घर मात्र कुठंच मिळत नाही हो, एखादी खोली मला इथं भाड्याने मिळेल का? एवढे शब्द ऐकले आणि त्या व्यक्तीनं सांगितलं, दादा इथून जर पुढं गेलात ना तर अशी अशी सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये अशी अशी व्यक्ती आहे, त्यांच्याकडे एक खोली भाड्यानं द्यायला होती असं मला कळालं होतं, तुम्ही जाऊन चौकशी तर करून या. एवढे शब्द ऐकले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तो व्यक्ती तुमच्या घरी आला. त्यानं तुमच्या घराची बेल वाजवली, तुम्ही दरवाजा उघडला आणि त्यानं तुम्हाला हात जोडून सांगितलं, दादा मला इथं चांगलं काम मिळालंय हो, मला चांगली नोकरी मिळाली हो, पण 2 दिवस झाले मी वेड्यासारखा फिरतोय, कारण मला भाड्यानं राहिला घर मात्र कुठंच मिळत नाही हो, तुमची खोली मला भाड्याने मिळेल का? एवढे शब्द ऐकले आणि कॉलर ताट करून तुम्ही त्याला सांगितलं, दादा 50,000 रुपये डिपॉझिट आणि 6,000 रुपये महिन्याचं भाडं मला देणार असाल तरच माझी खोली मी तुम्हाला भाड्यानं देतो, अन्यथा देणार नाही. त्यांना हात जोडून सांगितलं, दादा परतीचे आहे तर 50,000 डिपॉझिट द्यायला मी तयार आहे, पण या परिसरामध्ये 5,000पर्यंत खोलीचं भाडं आहे, मी तुम्हाला महिन्याचं 5,000 रुपये भाडं देतो, तुमची खोली मला भाड्यानं द्या. तुमचा व्यवहार ठरला आणि दुसऱ्या दिवशी घरसामान घेऊन तुमच्या घरी आला.
एक वर्ष तुमच्या घरात भाड्यानं राहिला आणि एक वर्षानंतर त्यानं भिवंडीमध्ये 1 BHK flat घेतला आणि आता कायमचं राहण्यासाठी तो भिवंडीला निघून गेला. पण लक्षात ठेवा महाराज, त्यानंतर तो मरेपर्यंत तुमच्या या गावातील या भागातील कोणताही व्यक्ती त्याला कुठेही जरी भेटला तरी त्याच्या मुखातून निघणारं पहिलं वाक्य एकच असतं, दादा ज्यावेळेस मी या भागात आलो ना, या गावात आलो ना, मला इथं पाऊल ठेवायला सुद्धा जागा नव्हती हो, पण तुमच्या सोसायटीतला तो तो देवमाणूस होता, त्यानं या भागात मला पहिलं पाऊल ठेवायला जागा दिली, त्यानं मला भाड्यानं राहायला त्याचं घर दिलं हो. विचार करा, आम्ही आमच्या फायद्यासाठी ज्याच्याकडून 50,000 डिपॉझिट घेतलंय, आम्ही आमच्या लाभासाठी ज्याकडून न चुकता दर महिन्याचं 5,000 रुपये भाडं घेतलं, फक्त 11च महिने तो आमच्या घरात राहिला, तरी त्यानंतर तो मरेपर्यंत आम्हाला देव माणूस म्हणतो. मग या सृष्टीवर तुम्ही आणि मी येत असताना जिनं कोणतंही भाडं न घेता, कोणतंही डिपॉझिट न घेता, उलट अनंत यातना सहन करून 9 महिने 9 दिवस अनंत यातना सहन केल्या आणि तुम्हाला मला या मृत्यूलोकामध्ये येण्यासाठी या मृत्यूलोकात पहिलं पाऊल ठेवायला आनंदानं तिने तिच्या गर्भाशयात आपल्याला जागा करून दिली. म्हणून तर तुम्ही मी आज हे संबंध जग पाहतोय. मग त्या आईला देव नाही तर काय म्हणायचं, देव नाही तर काय म्हणायचं. आईनं केलेल्या मृत्यूलोकातील पहिलं दान म्हणजे मृत्यूलोकात येण्यासाठी तिला तुम्हाला आणि मला तिच्या गर्भाशयात पहिलं पाऊल ठेवायला जागा दिली. म्हणून आज आपण हे जग पाहतो, आईनं केलेलं पहिलं दान आहे. आईनं केलेल्या मृत्यूलोकातील दुसरं दान म्हणजे प्राणदान आहे. प्रत्येक स्त्रीच्या जीवनाला 3 जन्म असतात. पहिली ती जन्माला आली, दुसरा तिचा विवाह झाला आणि तिसरी ती बाळंत झाली. मराठी व्याकरणशास्त्राप्रमाणे संस्कृत व्याकरणशास्त्रातही व्याकरणशास्त्राचे 2 उपसर्ग म्हणजे 2 उपप्रकार आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजे आभाळ विश्वकोश आणि दुसरं म्हणजे रत्नमाला विश्वकोश. तुम्ही कुठूनही विग्रह करा, बाळंत या शब्दाचा अर्थ होतो बाळ होत असताना यदा कदाचित जिथं अंतही होऊ शकतो म्हणजे मृत्यूही ओढावू शकतो, ही प्रक्रिया म्हणजे बाळंत आहे. अशी परिस्थिती निर्माण झाली, बाळाच्या गळ्याभोवती नाळ आवळला गेला, आईच्या गर्भातलं पाणी कमी होऊ लागलं आणि सर्व तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी निष्कर्ष काढला की एक तर आपण बाळाला जीवनदान देऊ शकतो अथवा बाळाच्या आईला जीवनदान देऊ शकतो, दोघीतून कोणाला तरी एकाला जीवनदान देऊ शकतो. डॉक्टरांनी नवऱ्याला विचारलं, आम्ही काय करावं? एक तर आम्ही तुमच्या उद्याच्या भविष्याला म्हणजे तुमच्या लेकराला जीवनदान देऊ शकतो अथवा तुमची धर्मपत्नी अर्धांगिनी तुमच्या बायकोला जीवनदान देऊ शकतो, आम्ही काय करावं? नवऱ्यानं क्षणाचा विलंब न करताना डॉक्टर साहेब माझी बायको जगली पाहिजे. डॉक्टरांनी सासऱ्यांना विचारलं, आम्ही काय करावं? त्यांनी सांगितलं, डॉक्टर साहेब आमची सुनबाई जगली पाहिजे. तोपर्यंत मुलीचे जन्म देणारे आईवडील दवाखान्यात आले होते. डॉक्टरांनी त्यांनाही विचारलं, आम्ही काय करावं? त्यांनी सांगितलं, डॉक्टर साहेब आमची मुलगी जगली पाहिजे. पण लक्षात ठेवा महाराज, मुलीचे डॉक्टर येईपर्यंत, मुलीचे इंजेक्शन देईपर्यंत आणि कळ घेणारी ती माऊली वेदनेनं बेशुद्ध होईपर्यंत शेवटपर्यंत डॉक्टरांना मात्र एकच सांगत राहते, डॉक्टर साहेब माझं काही झालं तरी चालेल, माझा मृत्यू झाला तरी चालेल, पण माझं लेकरू जगलं पाहिजे. या जगात फक्त एक आईच करू शकते, फक्त एक आईच करू शकते. महिला मंडळ, बाळ जन्माला येईपर्यंत 9 महिने 9 दिवसांचा कालखंड जातो. या 9 महिने 9 दिवसांच्या कालखंडामध्ये साधारणपणे आपल्याकडे 4 सोनोग्राफी केल्या जातात. या 4 सोनोग्राफींमध्ये तुम्ही 7व्या महिन्याच्या अगोदर रोज जरी सोनोग्राफी केली तरी बाळाच्या हृदयाचे ठोके 7व्या महिन्याच्या अगोदरच्या कोणत्याही सोनोग्राफी सम्यकपणे मोजता येत नाहीत. बाळाच्या हृदयाचे ठोके 7व्या महिन्याच्या सोनोग्राफीतच तपासले जातात आणि त्यानंतर डॉक्टर असं सांगतात, काळजी करायचं कुठलंही कारण नाही, बाळाच्या हृदयाचे ठोके अत्यंत व्यवस्थित आहे. आता इथं एका मिनिटासाठी आपण मेडिकल सायन्सचा अभ्यास करूया. मेडिकल सायन्स आपल्याला असं सांगतं की तुम्ही मी जो श्वास घेतो हा घेतलेला श्वास आपल्या फुफ्फुसापर्यंत पोचतो, त्यानंतर हृदयात त्याचं पंपिंग होतं, त्यानंतर हृदयाचा ठोका पडतो. म्हणजे मेडिकल सायन्स आधारे श्वास घेतल्याशिवाय हृदयाचा ठोका पडू शकत नाही. मग बाळ तर आईच्या गर्भात आहे, मग बाळ श्वास घेतं कसं? उद्या जाऊन तुम्ही कोणत्याही डॉक्टरांना विचारा, डॉक्टर तुम्हाला सांगतील बाळ कुठलाही श्वास घेत नाही. आई जो श्वास घेते त्यातला अर्धा श्वास 9 महिने 9 दिवस ते आपल्या बाळाला अर्पण करत असते. आणि पुरुष मंडळी, मला जाणीवपूर्वक तुम्हाला यासाठी हे वाक्य सांगायचं होतं की मेडिकल सायन्सनं हे प्रूफ केलं आहे की तोच अर्धा श्वास जर तुमच्यावर आणि माझ्यावर घेण्याची वेळ आली तर पुढच्या 13.5 तासांच्या आत आपल्याला व्हेंटिलेटर म्हणजे कृत्रिम श्वासात जोडावाच लागतो. ती माऊली मात्र 9 महिने 9 दिवस आपला अर्धा श्वास आपल्या बाळाला अर्पण करत असते. अहो याही पुढे जाऊन सांगेल, महिला मंडळ, बाळ जन्माला आलं की बाळ पहिल्यांदा रडतं, चूक की बरोबर? बाळ जर नाहीच रडलं तर डॉक्टर चिमटा काढून का होईना ते बाळ रडवतात, पण जोपर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत आईशी असणारा बाळाचा नाळ कापला जात नाही. आणि बाळ कितीही गुटगुटीत असू द्या, बाळ कितीही सुदृढ असू द्या, पण जर बाळ रडण्याच्या अगोदर आईशी असणारा बाळाचा नाळ कापला तर मेडिकल सायन्स सांगतं पुढच्या काही मिनिटात बाळ गतप्राण होतं, जागेवर प्राण सोडतं, म्हणजे मरतं. याचं कारण असं आहे, बाळ आईच्या गर्भात असताना त्याच्या डाव्या बाजूचं जे फुफ्फुस आहे हे गर्भात चालू असतं आणि उजव्या बाजूचं जे फुफ्फुस आहे हे बाळ गर्भात असताना पूर्णतः बंद म्हणजे कोरकट्ट असतं. बाळ ज्यावेळी गर्भाच्या बाहेर येतं, बाळ पहिल्यांदा रडतं, त्यावेळेस या मृत्यूलोकात ते पहिला श्वास घेतं आणि घेतलेला पहिला श्वास त्याच्या बंद असणाऱ्या उजव्या झडपेपर्यंत पोचला जातो. त्यानंतर उजव्या बाजूची झडप उघडते, ती झडप उघडल्यानंतर डॉक्टर नाळेसह पहिल्यांदा त्या बाळाला आपल्या हातावर पालथं घेतात, दोन्ही सुरू झाल्याच्या आधी खात्री स्वतः करतात आणि ती खात्री डॉक्टरांना पटल्यानंतरच त्या आईशी असणारा बाळाचा नाळ कापतात. कारण खऱ्या अर्थानं आईनं केलेलं दुसरं दान म्हणजे हे प्राणदान आहे.
आईनं केलेलं तिसरं दान म्हणजे अस्थिदान आहे. आता दोन भावांमध्ये प्रॉपर्टीवरून वाद झाले तर आम्ही हाडांच्या बळावर बोलतो, पाहून घेईल. दोन मित्रांमध्ये कॉलेजमध्ये वाद झाले तर आम्ही हाडांच्या बळावर बोलतो, पाहून घेईल. पण ज्या हाडांच्या बळावर तुम्ही मी बोलतोय ना, ही तुमच्या माझ्या शरीरातली हाडं आपल्या आईनं स्वतःच्या रक्ताचं पाणी करून तुमच्या माझ्या शरीरात निर्माण केली. आईनं फक्त हाडं नाही दिली हो, ती मजबूत होण्यासाठी तिनं दुधावाटे कॅल्शियमसुद्धा दिलं. विचार करा, आम्ही 80 वर्ष झालो तरी केस सुंदर दिसावे म्हणून केस काळे करण्यासाठी डाईचा वापर करतो. महिला मंडळ आम्ही जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत बारकाईने हिशोब केला तर आम्ही चेहरा सुंदर दिसावा म्हणून 2 ते 2.5 टन पावडर चेहऱ्यासाठी वापरतो. पण शेवटचा अग्नी डाग दिला जातो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जेव्हा अस्थी आणायला जातो तेव्हा काळे केलेले केस राहत नाहीत, सजवलेला चेहरा राहत नाही, राहतात त्या फक्त अस्थी म्हणजे हाडं, कारण त्या आमच्या आईनं आम्हाला दिलीत. अहो लोखंड मातीत टाका, 2 वर्षात गंजून त्याची माती होते, पण आजही लाखो नाही तर करोडो वर्षापूर्वीचे मानवी हाडांचे अवशेष आजही उत्खनन करताना जसेच्या तसे सापडतात, कारण ही मातीसुद्धा मातेनं दिलेल्या हाडांची माती करू शकत नाही. मातृत्वाचा तिसरा उपकार आहे. पण खऱ्या अर्थानं जर याही पुढे जाऊन बोलायचं म्हटलं तर खऱ्या अर्थानं भगवंताचा अंश म्हणजे माता पिता आहे. त्यातली आई तर अनेक वेळा आम्हाला कळाली.